नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी मस्त आहे आणि आज आहे सेकंड डे मुंबईमधला. सो माझा पहिला व्लॉग थोडासा लेट येईल, कारण की मी टाकलेलं नाही. ॲक्च्युली माझ्या फ्रेंड्सला माहिती नाही आहे मी इथे आलेली. सो मी त्यांना सरप्राईज देणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, बट मी फर्स्ट व्लॉग त्यासाठी टाकलेला नाही आहे. सो टाकेन मी. आणि आता मस्त, आता वाजले 2 आणि आता बसते जेवायला. आत्ताच मी आंघोळ वगैरे केली, थोडंसं बाहेर सकाळी उठून अशीच बाहेर गेलेली. सो आता आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश झालं आहे आणि आता जेवायला बसतोय. हिरू मम्मी गेले थोडं खाली, काहीतरी काम आहे म्हणून. ती आली की मग जेवणार. तर मला फोडणीचा भात खूप आवडतो हिरू मम्मीच्या हातचा, सो माझ्या डिमांडवरती बनवला होता. हो, आता मी निघाली आहे काव्याकडे. तर मी ॲक्च्युली दोघांना पण नाही सांगितलं, श्रावणी आणि काव्या दोघांना पण नाही सांगितलं. तर त्यांना आता मी सरप्राईज देणार आहे. सो काव्याला मी कॉल केला आणि तिला सांगितलं की माझं एक ऑर्डर आलं आहे, पार्सल चुकून तुझ्या ॲड्रेसवर आलं, ते तू घे. मी चुकून मुंबईचाच ॲड्रेस टाकला असं तिला सांगितलं, तर तू ते घे. तर ती घेते म्हटली. ॲक्च्युली तिने घर चेंज केलं, त्यामुळे मला तिचं घर माहिती नाही. सो मी तिला ॲड्रेस मागून घेतला आणि मी आता जस्ट तिकडे निघाली आहे. बघूया तिची रिॲक्शन कशी असते. तर ही आहे माझी स्कूल, रस्त्यातच लागते.
कितना झूठ!
कैसा लगा?
पागल, मैं सच्ची, मुझे लगा और तू पार्सल ही है। मेरे पापा पूछ रहे थे कभी आएगा पार्सल, मैं बोली टाइम लगेगा।
मैं खुद ही आई पार्सल लेने. अरे, मैं ढूंढते ढूंढते ऊपर जाके आई मैं.
ऊपर जाके मैं बोली टाइम लगेगा लगता है।
अंकल, कैसे हो?
मम्मी आज ही आए गाँव से।
अच्छे. तुम लोग भी सब अच्छे.
नहीं,
तर आता मी भेटलो आणि आता श्रावणीला सरप्राईज करायला निघालोय. काव्याच्याकडून आता श्रावणीकडे जाणार आहे. काव्या, क्या हुआ?
मैं तो शॉकिंग है अभी तक साक्षी आई कि नहीं करके।
कैसा लगा?
तू कभी आई?
पर कल आई है मैं.
सच्ची? मम्मी, साक्षी अच्छी
कैसा आंटी? सरप्राइज देना था इन लोगों को, इसलिए नहीं बताया था. कल आई हूँ. हाँ, अच्छा है.
ये शरण का शरण इसका। ए रुकना 2 मिनट बोलने देना।
अभी हम लोग जा रहे हैं दिव्या के घर पे. दिव्या को सरप्राइज देने जा रहे हैं और ये शर्मा रही है क्योंकि रोड के ऊपर मैं व्लॉग बना रही है, इसलिए. इसका भी व्लॉग चैनल है श्राउज व्लॉग करके, इसको सब्सक्राइब करो प्लीज़, फॉलो करो. और कुछ बोलना?
हाँ, इसके 100 सब्सक्राइबर्स मेरे को आ जाओ।
ऐसा कुछ मत करो, ये पागल लड़के से सुनो मत.
काल.
कधी आलीस?
काल.
मेरे को लगा तू कैसे बोल दिया.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
ए, तू गुजराती है ना कि तू भैया है?
क्या सबकी बात लगाती
मारवाड़ी, सॉरी, वागरी.
गुजराती है ना? गुजराती है ना?
दोस्त के नाम पे धिक्कार है रे. स्कूल टाइम से अभी तक पता नहीं चला तेरे को गुजराती की क्या है करके.
भैया है ना तू?
आराम खोर.
भैया नहीं रे, वागरी.
भैया है ना?
गुजराती.
जा रे तू बाहर जा.
वो वागरी बोलते.
गुजराती में वागरी नहीं ना सुना, गुजराती में वागरी आता है.
भाग रही है वो एकदम.
ए श्रावणी ढकल.
ए, देखो तो खुद ही बोली वागरी है करके.
अरे बाबा, ते बाबा बोल रहे, सॉरी श्रावणी.
7 एंटा
नहीं रे बाबा, वो बोली करके तुझे लग रहा है वैसे.
तेरे सही है रे, अभी एज के हिसाब से रहने दे.
ए नहीं रे, तू मैं बहुत दिन के बाद तेरे को देखी तो तू लग.
हाँ तू.
तर आज मस्त पावभाजीचा बेत केलेला आहे. आता बसलोय आम्ही जेवायला, दाखवते तुम्हाला. या मस्त पावभाजी खायला.
ओ खिचून फिरणी मार. तुला हे काय झालं तुला?
तर आता इथे कॅरमचा गेम चालला आहे आणि आता गेम मी व्हिडिओ इथे सेंड करते.
जाते आहे.
भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत शुभरात्री, bye.
ब्लॉक लावलाय ना. Oh my God, let's go, like करो.